जगातील सर्वश्रेष्ठ घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिमेस विभा मोरे, आराध्या पाटील, विनीत मोरे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. या कार्यक्रमाचं आयोजन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे उपाध्यक्ष नंदकुमार मोरे यांनी केलं होतं. यावेळी महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस कमिटीचे सचिव शिल्पा सोनोने, वसुधा गायकवाड, ललिता पंडागळे, आशा गोखले, शारदा दामोदर, सुमेधा जाधव, पुष्पा गायकवाड, मीना वानखेडे, दिवेकर, संकटा पाठक, सरचिटणीस ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी, काँग्रेस नेते हरेश्वर कोळी, ठाणे काँग्रेसचे सचिव मनोज पांडे, ठाणे शहर युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष शुभम सोनोने, नदीम शेख, समीर शेख, रुपेश तुपे तसंच इतरही काँग्रेस पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकोणसत्तरावा महापरिनिर्वाण दिन आज देशभर जगभर साजरा होत आहे. आम्ही ठाण्याच्या तलावपाळी येथे आज महापरिनिर्वाण दिन साजरा करत आहोत. या या प्रसंगी ठाणे शहरातील विविध समाजसेवी संघटना, महिला, बंधू भगिनी सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत आणि या ठिकाणी बाबासाहेबांना आम्ही अभिवादन केलेलं आहे, संविधानाला अभिवादन केलेलं आहे. जय भीम, जय भारत.